नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा कुडतरकर मनीषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मक्याचा चिवडा. त्यासाठी लागणारे साहित्य: मका मका शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची पावडर, मीठ, ही पिठी साखर आहे, खोबऱ्याचे काप करून घेतले, काजूगर आणि मनुका.
लाथ मारीन ना.
आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल ओतून घेतले. तेल गरम केलं, त्यानंतर आपण हे मकाचं तळून घ्यायचे. छान असा मका फुलला की त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आता मी शेंगदाणे तळून घेते.
आई बघ, काहीतरी तुझ्या पांघरुणात फुटली.
छान असे मंद आचेवरती तळून घ्यायचे, कारण ते आतून पण शिजले पाहिजेत. आपले शेंगदाणे तळून झाले आहेत, आपण ते आता ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करूया. आता आपण खोबरं तळून घ्यायचे.
मी काय केलं? मी काय केलं?
आपण काजू पण असेच तळून घेऊ. मक्याच्या ह्याच्यामध्ये खोबरं, काजूगर, मनुका, शेंगदाणे, कढीपत्ता हे सगळे तळून घेऊन त्याच्यामध्ये ट्रान्सफर केलं. त्यामध्ये मी दोन टी चवीनुसार मीठ टाकते, एक चमच. आपली जी साखर करून घेतली होती पिठी साखर, ती टाकून घ्यायची एक दोन चमचे. ते सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपला चिवडा. अशा प्रकारे आपला चिवडा मिक्स करून झाला आहे. हा चिवडा आपल्या मुलांच्या डब्यामध्ये स्कूलमध्ये देऊ शकतो, छोटा <clears throat> खाऊसाठी. हे चांगलं आहे बाहेरचं खाण्यापेक्षा, पौष्टिक पण आहे. आपला मक्याचा चिवडा रेडी आहे.
अशाच प्रकारे तुम्हाला कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी नवीन नवीन प्रकारच्या रेसिपीज तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.